घरी कोणीच नाही. पप्पा, मम्मी कुठे गेले? वावरात गेले. शिव, पप्पा कुठे गेले असतील? मला काय माहित कुठे गेले. वावरात गेले असतील वाटतं. वावरातच गेले असतील मला पण वाटतं. चल बरं. जाऊ. पप्पा आले. पप्पा, पप्पा आले.
कुठे रे? तुमची शाळा सुटली काय? कसं काय?
कुठे गेले?
हां?
कुठे गेले?
अरे, मी गावात गेलो होतो, काम होतं माझं. हां, चावी दे मला.
चावी दे.
चावी दे.
चावी दे.
बरं.
चावी दे.
जाऊ, कुलूप उघडायचं, कुलूप उघडायचं.
कुठे गेले? आम्हाला भूक लागली.
मी गावात गेलो होतो.
काय लागलं?
मला थोडं काम होतं, ग्रामसेवक. काय झालं तुम्हाला? तुमची शाळा 12 वाजता सुटली, लवकर कसं काय सुटली?
सुटली आज.
हां?
आज सुटली की.
बरं, चालेल. मम्मी कुठे गेली?
मम्मी वावरात गेली.
फ्रीजमध्ये बघा काय आहे खायला.
आबा.
हां, काही नाही. मग तिथे बिस्किट, ते खाली बिस्किट आणलं, ते गोल गोल बिस्किट मम्मीने आणले. ते नाही, ते नाही, बाबाने आणले बिस्किट, आणा बा तुम्हाला खायला. बरं, लावून घे फ्रीज, फ्रीज लावून घे. तो ते छोटे छोटे बिस्किटं, छोटे छोटे बिस्किट ते बरणीमध्ये हो, ते डोक्याच्या वर. हां, आणा ते. हं, खा बरं हे थोडं थोडं. वरण भात खायचं का तुम्हाला?
नाही.
हं?